Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नवीन वर्षामध्ये ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये नवीन कॅलेंडर आणतो तर ते आपण नक्की कोठे लावावं, लावण्यासाठी जी योग्य दिशा आहे ती कोणती आहे, त्या प्रत्येक दिशेचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर आपण कोणत्या दिशेला आहेत हे कॅलेंडर हे लावायचं नाही, जुने कॅलेंडर असेल तर त्याचे आपण नक्की काय करायचं आहे आणि आपल्या कुलस्वामिनीची आणि आपल्या गुरूंची कृपा आहे ती आपल्यावरती व्हावी यासाठी आपल्याला कॅलेंडरवरती काही शब्द आहेत ते आपल्याला लिहायचे आहेत. तर वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये कॅलेंडर लावण्याचे काय नियम हे सांगण्यात आलेले आहेत, याची जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ती मिळेल. बघा, नवीन वर्ष सुरू झालं की आपण सर्वप्रथम आहे ते आपल्या घरामध्ये वस्तू आणतो ती म्हणजे कॅलेंडर. कॅलेंडर ही प्रत्येकाच्या जीवनामधील अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याचबरोबर घड्याळ म्हणजे काळ आणि वेळ ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये अतिशय उपयुक्त आणि आपल्याला प्रत्येक क्षणोक्षणी त्याची गरज पडणारी अतिशय महत्त्वाची ही जी गोष्ट आहे ती आहे. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये काळ आणि वेळ हे जर योग्य जर असेल तर सर्व गोष्टी आहेत त्या चांगल्या घडतात. आपल्या जीवनामध्ये जे काय येणारे अडथळे आहेत तर ते दूर होण्यासाठी नक्कीच मदत आहे ती होते. त्यामुळे या दोन्हीही ज्या गोष्टी आहेत त्या योग्य दिशेला लावणं वास्तुशास्त्रानुसार अतिशय महत्त्वाचं असतं. ते योग्य दिशेला लावल्यास अनेक अनर्थ आहेत हे दूर होऊ शकतात. त्याचबरोबर घरातील दोष, नकारात्मकता हे निघून जाऊन कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी आहे ही नांदते. बघा, काही जण तर काय करतात की आपलं घरातील काम आहे ते लवकर उरकावं किंवा आपल्याला बाहेर ऑफिसला जायचं असेल किंवा कुठे कामानिमित्त बाहेर जात असतील तर काय करतात की आपल्या घरामधील जे घड्याळ आहे त्याची वेळ आहे ती स्वतः स्वतःच्या हाताने आहे ही पुढे करतात. म्हणजे 10 ते 15 मिनिटांनी ते घड्याळ आहे ते पुढे लावलं जातं. याने काय होतं की आपण जी निसर्गाने जी ठरवून दिलेली जी वेळ आहे, जी नैसर्गिक वेळ आहे त्यापेक्षाही आपण ती वेळ आहे ती बदलतो. आपण आपल्या स्वतःनेच वेळ आहे ते बदलतो. हे निसर्ग नियमाच्या विरुद्ध आहे, असं वागणं हे चुकीचं आहे. म्हणून आपण काय करायचं आहे की निसर्गाच्या नियमानुसार आपल्याला आहे ते चालायचं आहे. म्हणजेच की जी नैसर्गिक वेळ आहे तर त्या वेळेनुसारच आपल्याला आपलं घड्याळ आहे ते ठेवायचं आहे. आपण जर चुकीच्या पद्धतीने ते जर लावलं तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा आहे ती निर्माण होते. याने आपले आर्थिक नुकसान आहे ते होते. आपल्या जीवनामध्ये बरेचसेच अडथळे आहे ते निर्माण आहेत ते होतात, असं वास्तुशास्त्र आहे ते सांगतं. त्यामुळे आपण जी वेळ आहे त्याचप्रमाणे घड्याळ आहे ते ठेवावे.
आता आपण पाहूया की घड्याळ आणि कॅलेंडर योग्य लावण्याची दिशा ही कोणती आहे आणि त्या प्रत्येक दिशेचं महत्त्व हे वास्तुशास्त्रानुसार काय आहे, तर याची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. सर्वप्रथम आपण सर्वात अतिशय उत्तम असणारी जी दिशा आहे कॅलेंडर आणि घड्याळ लावण्याची तर ती पाहूया. तर ती सर्वात उत्तम असणारी दिशा आहे ती वास्तुशास्त्रानुसार म्हणजे पश्चिम दिशा आहे. ही सर्वात शुभ मानली गेलेली दिशा आहे. पश्चिम दिशेचे अधिपत्य ग्रह शनी व वरुणदेव हे आहेत. ही दिशा आदर, यश, चांगले भविष्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या दिशेला कॅलेंडर व घड्याळ लावल्यास पैशाचा प्रवाह कायम राहतो. उत्पन्न व संपत्तीचे स्रोत आहेत हे वाढून पैशाची कमतरता कधीही घरामध्ये भासत नाही. तसेच वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा कुबेरदेवांची दिशा असल्याने या दिशेला कॅलेंडर व घड्याळ लावल्यास धन समृद्धीची देवता आहे ती प्रसन्न होऊन घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा ही प्रवाहित होऊन लक्ष्मी माता आहे ती प्रसन्न राहते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदते. तसेच पूर्व दिशा ही सूर्यदेवांची दिशा असल्याने प्रगतीसाठी ही दिशा शुभ मानली गेलेली आहे. त्यामुळे या दिशेला आपण घरातील घड्याळ आणि कॅलेंडर आहे तेही लावणं आहे ते योग्य मानलं गेलेलं आहे. तर आपण कोणत्या दिशेला घड्याळ आणि कॅलेंडर हे लावू शकत नाही, तर ती दिशा म्हणजे यमदिशा आहे, म्हणजेच दक्षिण दिशा आहे. तर या दिशेला आपल्याला कधीच घड्याळ किंवा कॅलेंडर आहे ते लावायचं नसतं, कारण याने आर्थिक नुकसान व आरोग्याच्या समस्या आहेत ह्या घरातील सर्वांसाठी आहेत ह्या निर्माण होतात. त्यामुळे आपण अशा प्रकारे दक्षिण दिशेला कॅलेंडर किंवा घड्याळ हे लावू नये. त्याचबरोबर आपल्या घराचा जो दरवाजा आहे त्याच्या पाठीमागं काही जण आहेत हे कॅलेंडर लावतात, तर हेही लावणं चुकीचं आहे. याने आर्थिक प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे अशा प्रकारे घराच्या दरवाजाच्या पाठीमागं कॅलेंडर हे लावायचं नाही. त्याचबरोबर नवीन वर्ष सुरू झालं की आपण आपल्या घरामध्ये नवीन कॅलेंडर घेऊन येतो. त्यावेळेस जे जुनं कॅलेंडर आहे त्यावरतीच बरेच जण काय करतात की वरतीच कॅलेंडर हे लावलं जातं, तर हे अतिशय चुकीचं आहे. आपलं जे जुनं कॅलेंडर आहे तर ते आपल्याला काढून आहे ते ठेवायचं आहे आणि नवीन कॅलेंडर आहे तेच फक्त आहे ते आपल्या भिंतीला आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. जुनं जे कॅलेंडर आहे तर ते आपल्याला कचऱ्यामध्ये आहे ते टाकायचं नाही, कारण त्यामध्ये देवी देवतांचे फोटो असतात, त्यामुळे आपण ते कचऱ्यामध्ये आहे ते टाकू नये, तर ते आपण योग्य ठिकाणी आहे ते ठेवायचं आहे. तसेच आता ज्यावेळेस आपण नवीन कॅलेंडर आणतो त्यावेळेस आपल्याला त्यावरती काही शुभकारक आहेत हे शब्द आहेत हे आपल्याला लिहायचे असतात. याने कुलदेवाची आणि आपल्या गुरुची कृपा आहे ते आपल्यावरती आहे ती राहते. तर ते शब्द लिहित असताना आपल्याला लाल शाईच्या पेनाचा वापर आहे तो करायचा आहे, त्याने ते लिहायचे आहेत. किंवा तुम्ही कुंकू आहे त्यामध्ये थोडंसं गुलाबजल आहे ते मिक्स करायचं आहे आणि त्याचा ओला गंध तयार करून त्याने जरी लिहिलं तरीही चालू शकतं, तर त्याने हे तुम्ही आहे ते लिहू शकता. कॅलेंडरचं जे आपलं पहिलं पान आहे जो जानेवारी महिना आहे तर त्याच्या अगदी वरच्या बाजूला आपल्याला अगदी छोट्याशा अक्षरामध्ये सर्वप्रथम आपल्याला श्री गणेशाय नमः असं लिहायचं आहे. यानंतर कुलदेवताभ्यो नमः हे लिहायचं आहे आणि यानंतर आपल्या गुरूंचं नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचं श्री स्वामी समर्थ असं आहे ते आपल्याला लिहायचं आहे. असं केल्याने आपल्या कुलस्वामिनीची कुलदेवताची कृपाही राहते आणि त्याचबरोबर विघ्नहर्ताचीही कृपा आहे ते आपल्या कुटुंबावरती राहते. प्रत्येकाने हा जो उपाय आहे तो जरूर आहे तो करावा. अशा प्रकारे वास्तुशास्त्रानुसार आपल्याला आपल्या घरातील कॅलेंडर आणि जे घड्याळ आहे ते आपल्याला लावायचं आहे. याने काळ आणि वेळ आहे ती आपली योग्य आहे ती चालते. याने आपल्या जीवनामध्ये येणारे सर्व अडथळे आहेत हे दूर होतात आणि प्रगती आहे ती आपली होते, आर्थिक उन्नती आहे ती आपली होते. माता लक्ष्मीची कृपा ही अखंड आहे ती आपल्यावरती राहते. श्री स्वामी समर्थ.